उसके खून ने गलती से मूर्ति को जीवित कर दिया।
हाय बघा मी काय केलंय.
खून फिर उस आदमी के फोन पर टपक गया। उसे जल्द ही एक टेक्स्ट संदेश मिला जिसमें कहा गया था कि उसने लॉटरी की दुकान में आज दस मिलियन डॉलर का स्क्रैच कार्ड किया।
मी केली पायरी, सगळं हातानं सिमेंट कालवलं, हातानंच पायरी केली.
उस आदमी ने इसे आजमाने का फैसला किया और दुकान पर गया।
ह्या बघा,
उसने प्रति स्क्रैच कार्ड खरीदने के लिए दो हजार मतलब केवल
म्हाताऱ्या कोताऱ्या माणसांना का ना लय तकलीफ होत होते वर चढायला. मग आता हिथनं डायरेक्ट ह्याच्यावर पाय ठेवते ना, ह्याच्यावर ना पलीकडं मामा ही येतात ना, ना आता भाऊजीचं वडील, मग त्यांना लय तकलीफ व्हायची.
आसपास के ग्राहकों ने सोचा कि वह आखिरी मूर्ख था जिसने स्क्रैच कार्ड पर दो हजार युआन खर्च कर दिए।
आणि ह्याच्यावर ना मग घसरगुंडी खेळल्यावानीच का नाही वर जायचं आणि खाली यायचं.
आदमी भरोसा था, लेकिन यही वही इस बिंदु पर आदमी को शक होने लगा, लेकिन मैसेज असली था।
कशामुळं माहिती आहे का?
उसने अपना आखिरी कार्ड पकड़ लिया और चुपचाप खड़ा रहा।
कारण ही गाडीला बनवलेला हंपर आहे.
उसे आश्चर्य हुआ कि आखिरी कार्ड में वास्तव में दस मिलियन का पुरस्कार था।
आणि सकाळी बघा हे बघा, हे इकडून पोतारा घेतला, हे पांढरा शिपट पोतारा घेतलाय.
तभी उसको एक और मैसेज मिला। उस मैसेज में लिखा गया एड्रेस उसने एक तेज रफ्तार कार रोकी।
आता ते पांढरं उमटल, इकडून घेतलंय सारवून
ड्राइवर ने उससे उस आदमी पर चिल्लाया, लेकिन आदमी ने कहा कि आगे एक विस्फोट होगा और उसे आगे बढ़ना का आगे लेकिन उन्होंने उसकी बात पर विश्वास नहीं किया।
आणि ते शान ठेवलंय आहे इकडला चुलीकडलं सारवायला. हो का, एवढं सिमेंट डस्ट हे ते वापरले.
जैसे ही ड्राइवर आगे बढ़ने वाला था, आदमी कार पिछड़ गया और कार को एक हजार मीटर तक पीछे कर दिया।
तिकडं अजून डस्ट आहे, त्या टिपत कालवलंय शेण
तभी महिला को उसके असिस्टेंट का फोन असिस्टेंट ने कहा कि आगे सड़क फट गई है। तब जाकर उन्हें उस आदमी पर विश्वास। ये आदमी गलती से मूर्ति से टकरा गया।
कवापासून राबते या. आता ही फक्त का नाही हे अशी करून घेतली या.
उसके खून ने गलती से मूर्ति को जीवित कर दिया। खून फिर उस आदमी के फोन पर टपक गया। उसे।
आता ह्याला सिमेंट लावून घेते आणि मग तुम्हाला अजून दाखवते. हे बघा अशी बनवले पायरी, पलीकडे गाडी न्यायला वर. इकडं आहे आपली चूल, तिथं पण कट्टा करून घ्यायचा आहे. मस्तपैकी सारवून सुरवून घेते. पाठीभर शेण आहे अजून, इकडले बाजू घेतले सारवून. बसले उन्हात तानाचं एकटीच राबत. तर अजून एवढं शेण काय सिमेंट शिल्लक राहिले. डस्ट घेतले संपली, तिथलं पोतं आणावं लागन. आणि हे तर बदा बदा वतून अजून माल करून घेते आणि ह्याला चांगलं प्लास्टर करून घेते. हो का, मग तेवढं प्लास्टर झाल्यावर तुम्हाला दाखवते कशी काय झाली पायरी, तेवढी कमेंटमध्ये सांगा. तर चला आता सिमेंट कालवायला चालू करते.